नमस्कार मंडळी, तुम्ही नुकतीच अहमदाबादमध्ये एका विमान अपघाताची बातमी ऐकली असेल. सुरुवातीला काही तज्ज्ञांनी असा अंदाज लावला की विमानाला कदाचित एखादा पक्षी धडकल्यामुळे ही दुर्घटना झाली असावी. पण नंतर डीजीसीए यांनी ही शक्यता नाकारली, कारण तपासावेळी तिथे कोणत्याही पक्षाचे अवशेष सापडले नाहीत. पण तरी देखील विमानाला पक्षी धडकल्यामुळे अपघात झाल्याच्या बातम्या तुम्ही अनेकदा ऐकल्या असतील आणि तुमच्या मनात देखील हा प्रश्न आला असेल की एवढ्या मोठ्या विमानाला एका लहानशा पक्षाने नेमका काय फरक पडणार. पण मंडळी, हाच एक खूप मोठा गैरसमज आहे. कारण जेव्हा विमान हवेत उडतं किंवा खाली उतरतं तेव्हा त्याचा वेग ताशी तीनशे पन्नास ते पाचशे किलोमीटर इतका असतो. अशा भयानक वेगामध्ये जर एखादा छोटासा पक्षी जरी विमानाला धडकला तर तो गोळीसारखा असतो आणि मोठं नुकसान करू शकतो. पक्षी धडकल्यामुळे विमानाची पुढची काच फुटू शकते किंवा त्यातून भयंकर म्हणजे पक्षी विमानातील इंजिनमध्ये शिरू शकतो आणि जर का असं झालं तर विमानाचे ब्लेड्स तुटून आग लागू शकते किंवा इंजिन बंद पडू शकतं आणि अशा वेळी काही सेकंदामध्येच विमान कोसळू शकतं आणि शेकडो लोकांचा जीव जाऊ शकतो. आणि म्हणूनच हा धोका टाळण्यासाठी विमान कंपन्या खूपच विचित्र वाटणारी पण अत्यंत महत्वाची चाचणी करतात आणि यालाच म्हणतात chicken gun test. ही chicken gun test नेमकी काय आहे, विमानाच्या इंजिनमध्ये कोंबडी नेमकी का फेकतात, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर मंडळी, chicken gun test म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर विमानाची सुरक्षा तपासणारी एक खास पद्धत. विमान कंपन्या चाचणीमध्ये पाहतात की पक्षी धडकल्यानंतर विमानाचं इंजिन, काच आणि पंख नेमके किती मजबूत आहे आणि हे करण्यासाठी इंजिनियर एक चिकन गन नावाचं खास यंत्र वापरतात आणि ही चिकन गन म्हणजेच हवेच्या दाबावर चालणारी एक मोठी तोफ असते आणि या तोफेने जिवंत कोंबडीला विमानाची पुढची काच, पंख किंवा इंजिनवरती फेकलं जातं. कोंबडीला फेकण्याचा हा वेग विमानाच्या खऱ्या उड्डाणाच्या वेगाएवढाच असतो, म्हणजे ताशी तीनशे ते पाचशे किलोमीटर. कोंबडीचं वजन, तिचा आकार आणि तिच्या शरीराचे टिश्यूज हे आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांसारखेच असतात आणि यामुळेच खऱ्या पक्षाच्या धडकेसारखाच परिणाम या चाचणीमधून तपासता येतो. ही संपूर्ण चाचणी सहसा मोठ्या लॅबमध्ये केली जाते. तिथे विमानाचे इंजिन आणि महत्वाचे भाग एका मजबूत जागेमध्ये बसवले जातात. कोंबडी धडकल्यानंतर नेमकं काय होतं हे पाहण्यासाठी हाय स्पीड कॅमेरे देखील लावले जातात, जे त्या क्षणाची प्रत्येक गोष्ट रेकॉर्ड करतात. कोंबडी धडकल्यानंतर इंजिनचे ब्लेड तुटले आहेत का, काच फुटली आहे का, पंखांना नेमकं किती नुकसान झालं आहे हे सगळं तपासलं जातं. जर कोणतंही मोठं नुकसान झालं नाही तरच ते विमान प्रवासासाठी सुरक्षित आहे असं मानलं जातं. आंतरराष्ट्रीय सुरक्षा नियमानुसार जर एखादा पक्षी इंजिनमध्ये अडकला तरी ते इंजिन कमीत कमी दोन मिनिटांसाठी पंच्याहत्तर टक्के शक्तीवरती काम करायलाच हवं. हा दोन मिनिटाचा वेळ पायलटला आपत्कालीन लँडिंगसाठी पुरेसा असतो. कोणताही विमान उत्पादक ही चाचणी पास केल्याशिवाय आपलं विमान बाजारात आणू शकत नाही किंवा त्याला उड्डाणाची परवानगी मिळत नाही. विमानाचे chicken gun test बद्दलची माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.